विद्यार्थी मित्रांनो, अपूर्णांक मालिका भाग चार मध्ये आज आपण अर्धा, पाव, पाऊण म्हणजे काय ते शिकूया.
पाव भाग किंवा पाव कोणत्याही एका वस्तूचे, आकृतीचे, संख्येचे सारखे चार भाग केल्यास त्या चार भागापैकी एक भाग म्हणजे पाव भाग किंवा पाव होय. आपल्यासमोर एक आकृती दिसते आहे. त्या आकृतीमध्ये एका पूर्ण भागाचे सारखे चार भाग केलेले दिसतात, त्यापैकी एक भाग आपण काढलेला दिसतोय, त्याला एक छेद चार असं म्हणतात. आपण हे डिटेल समजून घेऊया. बघा, या ठिकाणी आपल्याला एक गोल दिला आहे. या गोलाचे आपण चार भाग करूया. चार भाग आपण केले आहेत. आता चार भागापैकी एक भाग म्हणजे हा असणार आहे पाव भाग. दुसरी आकृती बघूया. या ठिकाणी दुसऱ्या आकृतीत सुद्धा आपण चार भाग करूयात. या चार भागापैकी एक भाग आपण घेऊया आणि हा एक भाग म्हणजे असणार आहे पाव भाग, आणि आपण तो एक छेद चार असा लिहितो. आता या आकृतीच्या साहाय्याने आपण पाव भाग समजला. आता वस्तूच्या साहाय्याने पाव भाग काय असतो ते बघूया. या ठिकाणी एक वस्तू आहे सफरचंद. याचे आपण सारखे चार भाग केलेत. या चार भागापैकी एक भाग म्हणजे एक फोड या ठिकाणी पाव भाग या सफरचंदाचा असणार आहे. अजून आपण डिटेल समजून घेऊया. संख्या जर का आपण घेतली पा बारा, या बाराचा पाव भाग किती ते सुद्धा आपल्याला शोधता येतं, समजता येतं. बघूया. हे या ठिकाणी आपण बारा टिकल्या घेतलेल्या आहेत. या बारा टिकल्यांच्या आपल्याला सारख्या चार भागांमध्ये विभागणी करायची आहे. करूया. पहिल्या भागामध्ये तीन टिकल्या येतील, दुसऱ्या भागात पण तीन टिकल्या येतील, तिसऱ्या भागात पण तीन टिकल्या येतील आणि चौथ्या भागात सुद्धा तीन टिकल्या येतील. आता अशा पद्धतीने या बाराचे आपण सारखे चार भाग केले, त्यापैकी एक भाग म्हणजे काय असणार आहे, या संख्येचा बारा या संख्येचा पाव भाग असणार आहे. आणि ते किती आहेत? तीन. म्हणून बारा या संख्येचा पाव तीन येतो. अशा पद्धतीने आपल्याला जर का समजून घ्यायचं असेल तर असं म्हणता येतं, कोणत्याही संख्येचा पाव भाग म्हणजे त्या संख्येला चारने भागून येणारं उत्तर. म्हणजे तुम्हाला जर का या ठिकाणी संख्या वीस दिली तर वीस भागीला चार केलं उत्तर आपलं पाच असणार आहे. म्हणून वीस या संख्येचा पाव भाग पाच येईल. अशा पद्धतीने आपल्याला कोणत्याही संख्येचा पाव भाग काढता येतो. आता अर्धा भाग किंवा अर्धा म्हणजे काय ते समजून घेऊया. या ठिकाणी एक पिझ्झा सारखी किंवा एक भाकरीसारखी आपल्याला पूर्ण दिसते आहे. हा एक पूर्ण आहे. याचा अर्धा भाग जर केला तर आपल्याला आकृती समोर दिसतोय. एका भागाचे दोन सारखे भाग केले आपण तर त्यापैकी एक भाग म्हणजे अर्धा असतो आणि तो एक छेद दोन असा आपण लिहितो. बघूया, त्रिकोणाची आकृती घेऊया. याचे दोन सारखे भाग आपण करूया. त्या दोन सारख्या भागांपैकी एक भाग म्हणजे हा तुमचा या त्रिकोणाचा अर्धा भाग असणार आहे. अजून डिटेल समजून घेऊया.
कोणत्याही एका पूर्ण वस्तूचे, आकृतीचे, संख्येचे सारखे दोन भाग केल्यास त्या दोन भागांपैकी एक भाग म्हणजे अर्धा भाग किंवा अर्धा होय. हे आता आपल्या लक्षात आलं असेल. बघा, अजून एका वस्तूच्या साहाय्याने मगाशी आपण सफरचंद घेतलं होतं. या ठिकाणी एक सफरचंद पूर्ण आहे. या सफरचंदचे दोन सारखे भाग केल्यानंतर सारखे भाग जे दोन केले आहेत त्यापैकी एक भाग म्हणजे तुमचा अर्धा असणार आहे. आता बारा या संख्येचा अर्धा आपण बघूया. बारा आपल्याकडे टिकले आहेत. मग आपल्याला दोन सारखे भाग त्या बाराचे करायचे आहेत, म्हणजे एका भागामध्ये सहा टिकल्या येतील आणि दुसऱ्या भागामध्ये सहा टिकल्या येतील. अशा पद्धतीने आपण बाराचे दोन सारख्या भागात विभागणी केलेली आहे. मग अर्धा म्हणजे काय, तर त्या वस्तूच्या दोन सारख्या भागांपैकी एक. मग या ठिकाणी किती आहेत बघा बरं. या ठिकाणी अर्धा म्हणजे एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, म्हणजेच बाराचा या संख्येचा अर्धा सहा आहे. अशा पद्धतीने आपल्याला अर्धा काढता येतो. आता कोणत्याही संख्येचा अर्धा काढायचा असेल तर आपण काय करणार, कोणत्याही संख्येचा अर्धा भाग म्हणजे त्या संख्येला दोनने भागून येणारं उत्तर होय. समजा या ठिकाणी वीस संख्या घेतली, वीसला दोनने भागा, उत्तर असणार आहे दहा, म्हणून वीस या संख्येचा अर्धा दहा आहे असं आपल्याला म्हणता येतं. हे तुमच्या लक्षात आलं असेल. पाऊण भाग समजून घेऊया. कोणत्याही एका पूर्ण वस्तूचे, आकृतीचे, संख्येचे सारखे चार भाग केल्यास त्या चार भागापैकी तीन भाग म्हणजे पाऊण भाग किंवा पाऊण होय. बघा, या ठिकाणी एक गोल आहे. या गोलाचे आपण सारखे चार भाग करणार. चार भागापैकी आपल्याला तीन भाग घ्यायचे, म्हणजे हा झाला पाऊण. रंगवलेला भाग या ठिकाणी काय असणार आहे, पाऊण असणार आहे. दुसरी आकृती बघूया. एक आकृती घेतली आपण, सारखे चार भाग करूया याचे. चार भाग केल्यानंतर आपल्याला त्या चार सारख्या चार भागांपैकी आपल्याला तीन भाग घ्यायचे आहेत आणि रंगवलेला भाग म्हणजे तुमचा काय असणार आहे, पाऊण. आणि आपण तो तीन छेद चार असा लिहितो आणि हा भाग आपल्याला पाऊण भाग किंवा पाऊण सांगता येतो. आता पाऊण भाग म्हणजे आपल्याला समजलं आहे, कोणत्याही एका पूर्ण वस्तूच्या किंवा आकृतीच्या किंवा संख्येच्या सारखे चार भाग करायचे आणि त्या चार भागापैकी तीन भाग आपल्याला म्हणजेच पाऊण सांगता येतो. बघूया मग या ठिकाणी संख्येचे आपण बारा संख्येचा पाऊण बघू करून बघूया. बारा या संख्येचा पाऊण किती येत होते, तर बारा संख्या बारा टिकले आपण घेतलेले आहेत. आता या बाराचे आपण सारखे चार भाग करणार, म्हणजे प्रत्येक भागामध्ये तीन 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 अशा टिकल्या येणार. आणि आपल्याला पाऊण म्हणजे काय असतंय की एखाद्या वस्तूचे किंवा आकृतीचे किंवा संख्येचे सारखे चार भाग केल्यानंतर त्या चार भागांपैकी तीन भाग म्हणजे पाऊण. मग आता एक भाग घेऊया, बघा या ठिकाणी दुसरा भाग घेऊया, तिसरा भाग घेऊया, झाले तीन भाग. म्हणजेच समान चार भागापैकी तीन भाग किती आले ते ते आले सगळे नऊ. आणि म्हणून बारा या संख्येचा पाऊण नऊ आपल्याला सांगता येतं. थोडक्यात जर का कोणत्याही संख्येचा पाऊण भाग आपल्याला काढायचा असेल तर त्या संख्येचा पाऊण भाग म्हणजे त्या संख्येला चारने भागून येणाऱ्या उत्तराला तीनने गुणणे होय. म्हणजे संख्येला चारने भागायचं आणि येणाऱ्या उत्तराला तीनने गुणायचं, म्हणजे आपल्याला त्या संख्येचा पाऊण भाग मिळतो.
पुन्हा भेटूया पुढच्या भागात.